सतीश बाळकृष्ण तुर्वे पाळंदे दोनशे रुपये. श्री योगेश उमणे पाळ पाडले दोनशे रुपये. श्री अरुण दत्तात्रय वायंगणकर दोनशे रुपये. कुमार शुभम दिलीप बोरकर पाळंदे पाचशे रुपये. निलेश विद्याधर चौटाळकर पाळंदे अकराशे रुपये. कुमारी अन्वी समीर पाळ पालेकर दोनशे रुपये. श्री प्रकाश गोयथळे ग्वागराळी दोनशे पन्नास रुपये. श्री मंगेश सहदेव शेट्टे सालदुरे पाचशे एकवीस रुपये.
थ्री एक्स कुठचा?
कुमार आर्य मिलिंद बागकर एकशे अकरा.
नाही रे, हा त्याच्यावरच टाकला होता.
कुमार ओम मिलिंद बागकर एकशे अकरा. कुमार आरुष अरविंद बागकर एकशे अकरा.
हा.
श्री सोमनाथ गुलाबकर सरपंच आडे पाचशे रुपये. कुमार अथांग अमित मुरुडकर एकशे एकावन्न रुपये. श्री प्रवीण शंकर चौसाळकर पाळंदे एक हजार पंचावन्न रुपये. कुमार गणराज सुरेश तापटे दोनशे एक रुपये एकशे दोन रुपये. श्री सुरेंद्र सुनील मोरे दोनशे रुपये. श्री अमोघ रुतेश कर्देकर सालदुरे दोनशे पंचावन्न रुपये. श्री सुबोध यशवंत वाघरकर पाचशे एक रुपये. श्री मच्छिंद्र नागू कालेकर पाचशे रुपये. श्री नामदेव नांदगावकर शंभर रुपये. श्री वामन काका श्रावण पाटील उट्टंबर एकशे एक रुपये. श्री संदीप बळीराम केळसकर पाचशे एक रुपये. श्री सुधीर सदानंद केळसकर दोनशे एक रुपये. कुमार ध्रुव अमोल अडुळकर दिव्यागर पाचशे रुपये. श्री तुषार खोत केळशी दोनशे रुपये. श्री पंढरी कालेकर एकशे एक रुपये. श्री अशोक चिमण केळशी पाचशे रुपये. तेजश्री महादेव कालेकर पोलीस पाटील आडे दोनशे रुपये. श्री नागेश नारायण बोर नरेश नारायण बोरकर पाळंदे
अरे मस्त.
एक हजार पन्नास. कुमारी सानवी प्रणय शेवडे सालदुरे दोनशे पन्नास रुपये. श्री अमरशंकर वेलदुरकर पाडले पाचशे रुपये. कैलासवासी
थर्ड रेड पालंदे थर्ड रेड.
धोपावकर यांच्या स्मरणार्थ श्री नाना धोपावकर केळशी यांच्याकडून पाचशे रुपये.
दोन काढले ना?
कैलासवासी लखाराम चिमण कैलासवासी सखाराम चिमण यांच्या स्मरणार्थ श्री विजय शिर्के केळशी यांच्याकडून दोनशे. साबळे पोलीस पाटील उट्टंबर दोनशे एक रुपये. श्री सुदेश बागकर गुहागराळी पाचशे रुपये. श्री कुंदन सुर्वे पाळंदे एक हजार एक रुपये. श्री धनराज नारायण जंजीरकर दोनशे एकावन्न रुपये. श्री चोगले बंधू केळशी एक हजार रुपये. श्री विशाल विश्वास लोखंडे रोले एकशे एक रुपये. शिवनेरी एंटरप्राइजेस आडे श्री भास्कर श्रावण पाटील पाचशे एक रुपये. श्री गणेश धाडवे पाडले कोण पाचशे रुपये. कैलासवासी अनिल शिर्के माजी सरपंच पाडले यांच्या स्मरणार्थ श्री विजय शिर्के यांच्याकडून एकशे दोन रुपये.
आउट आहे.
श्री प्रशा श्री प्रशांत कोकणे श्री प्रशांत चिखले.
हल दरम्यान पुन्हा एकदा जाऊया आपण क्रीडांगणावरती. गावदेवी रायडर वडवली विरुद्ध विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे ब अशा दोन तुल्यबळ संघांमध्ये चालू असलेला सामना. चालू सामन्याचं गुणफलक गावदेवी रायडर वडवली चार गुण आणि विठ्ठल पाळंदे दोन गुण. तब्बल दोन गुणांची आघाडी आपल्याला पाहाय-, पाहायला मिळते ती वडवली संघाकडे. आणि यावेळेला मात्र चढाईच्या बार मारण्यासाठी सज्ज झाला होता तो सागर पारदुले. तीन नंबर जर्सी परिधान केलेला पाळंदे संघाचा चढाईपटू एका गुणाची यशस्वी कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरलाय. प्रत्युत्तरासाठी चार नंबर जर्सी परिधान केलेला वडवली संघाचा चढाईपटू समोर असलेल्या पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय.
ती फाईट ती फाईट आहे.
नक्कीच जर आपण पाच खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणाचा विचार करतोय तर आपल्या लक्षात येईल की आविष्कार साळवी मैदानामध्ये दिसतोय आपल्याला.
चार चार तीन आहे, चार तीन.
त्याचप्रमाणे सागर पारदुले आहे, पिंट्या आंबेकर आहे, ऋतिक शिंदे आणि बंटी आंबेकर असे पाच खेळाडूंचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं ते विठ्ठल पाळंदे संघाचं. वीरेश सुर्वे आपण माईकपाशी संपर्क साधायचा आहे. यापुढे होणारा सामना सीमादेवी क्रीडा मंडळ सालदुरे ब विरुद्ध युवा
थर्ड रेड वडवली थर्ड रेड.
विरुद्ध युवा पलटण मंडणगड ब. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. सीमादेवी क्रीडा मंडळ सालदुरे ब विरुद्ध युवा पलटण मंडणगड ब दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार देण्यात आलेली आहे, याचा आपण नोंद घ्यायची आहे. दरम्यान यावेळेला पुन्हा एकदा बदलची टिकटिक चालू होते आणि यावेळेला मात्र उत्कृष्ट सांघिक पकडीचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय तो श्री विठ्ठल पाळंदे संघाच्या माध्यमातून मैदानामध्ये कमबॅक करतोय साहिल माने. नक्कीच यावेळेला साहिलची खेळी आपल्याला उत्कृष्टरित्या पाहायला मिळेल या आळीच्या क्रीडा नगरीवरती. समोर असलेला वडवली संघाच्या चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये साहिल आपलं सुंदरसं पद्धतीने करत खेळी सजवतो आणि यावेळेला मात्र बघूया साहिलची यशस्वी कामगिरी किती गुणांची कमाई करून देते आपल्या संघाला. दोन गुणांची यशस्वी कामगिरी साहिलच्या माध्यमातून पाळंदे संघासाठी. नक्कीच त्या क्रीडा रसिकांच्या टाळ्या वाजतायत. पाहूया सामन्याचं गुणफलक. गावदेवी रायडर संघ चार गुणांवरती आणि श्री विठ्ठल कबड्डी संघ पाळंदे सहा गुणांवरती खेळत होता. पुन्हा एकदा एका गुणाची यशस्वी भर पडते ती पाळंदे संघाच्या खात्यामध्ये. संघाचा हलता स्कोरबोर्ड पाहायला मिळतंय सात गुणांवरती.
सात सहा सात पाच.
चढाईच्या पार मारण्यासाठी सज्ज होतोय. निदान रेषा यशस्वीरित्या पार करतोय. समोर सात खेळाडूंचं क्षेत्ररक्षण समोरच्या क्षेत्ररक्षकाला बाद केल्याचा इशारा केला जातोय. बघूया पंचांचा निर्णय काय येतोय.
बरीच मारला.
एक्झॅक्टली बाद होतोय तो पिंट्या आंबेकर. चढाईच्या भार मारण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय साहिल माने.
आंबेकर, साहिल माने.
एक युवा खेळाडू श्रीराम कर्दे संघाचा आपल्याला पाहायला मिळतोय साहिल माने.
दरम्यान यावेळेला साहिल मानेची चढाई पुन्हा एकदा यशस्वी गुणाची कमाई करते आपल्या संघासाठी.
हा
आपल्या कोर्टमध्ये मागे फिरलाय साहिल माने प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा, ज्यानं रनिंग हँड टच मध्ये मगाशी यशस्वी गुण कमावला, बाद केलं होतं पिंट्या आंबेकरला, तोच चढाईपटू सज्ज होता वडवली संघाच्या माध्यमातून. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न समोर असलेला सात खेळाडूंचा अभेद्य क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र शेवटच्या क्षणापर्यंत चाललेली झुंज, पण त्याच वेळेला बाद व्हावं लागतंय चढाईपटूला.
पकडली. शाबास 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 शाबास. बस, बाहेर, सरळ बाहेर.
जर चुकून हात लागला असता तर मोठा बदल पाहायला मिळाला असता.
काय पॉईंट? तो आउट आहे. तो काय
पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो पाळंदे संघाचा सागर पारदुले.
तो काय आउट झाला ना, बाहेर गेला ना त्याला काय
समोर असलेल्या चार खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात सुंदर अशी खेळी सजवली जाते सागरच्या माध्यमातून. रनिंग हँड टच पुन्हा एकदा कोपरा रक्षकाला बाद करण्याचा प्रयत्न, नक्कीच कोपरा रक्षकाला टिपला जात आहे आणि एक गुणाची पुन्हा एकदा भर पडते ती पाळंदे संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालेला चार नंबर जर्सी परिधान केला वडवली संघाचा चढाईपटू समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये. आणि आता मात्र पाळंदे संघाचा जोश आणि आनंद आसमानात मावेल आपल्याला पाहायला मिळतोय. क्रीडा रसिकांची उत्तम अशी दाद पाहायला मिळते दोन्ही संघांच्या खेळाडूंसाठी. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते ती वडवली संघाच्या चढाईपटूच्या माध्यमातून. आणि यावेळेला मात्र बघूया पंचांचा निर्णय पुन्हा एकदा काय येतोय. टाळ्याचा कडकडाट आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक कानांचा आवाज आपल्याला तो आवाज घुमताना पाहायला मिळतोय तो शिट्ट्यांचा जोरदार प्रतिसाद दिला जातोय तो पाळंदे संघासाठी.
करंट ठेवले
पुन्हा एकदा चढाईचा भार वाहतोय तो साहिल माने समोर असलेला वडवली संघाच्या दोन खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. बोनस गुण मिळणार नव्हता आणि बघूया पंचांचा निर्णय काय येतोय.
दोन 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 चार.
पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. सर्व खेळाडूंनी सहकार्य करायचं आहे. संघनायक आपण सूचनेकडे लक्ष द्यायचं आहे. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
तो मोठा काने आहे तो, हा ना पंच तिकडचा तो. हा मग अशी पुन्हा ते पॉईंट होतं तरी ते देतो तो प्लेअर बाहेर गेला, तो लक्ष नाही दिलं.
कृपया फक्त संघनायकांनी पंचांशी संवाद साधायचा आहे. सूचनेकडे लक्ष असू द्या. संघनायकांनी फक्त पंचांशी संवाद साधायचा आहे.
नाही, असू दे जरा मला.
चार दिले शेवटी.
चार नेला नाच आहेत.
फक्त चार दोन बॉ याचे बोनसचे आप- आपला ग्राउंड चढला ना, दोन ग्राउंडचे.
दरम्यान खेळाडूंवरती बक्षिसांचा वर्षाव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पिंट्या आंबेकर यांनी जी उत्कृष्ट पकड केली त्यासाठी पन्नास रुपयांचं पारितोषिक राणी वायरमॅन यांच्याकडून जाहीर होत आहे. त्याचप्रमाणे साहिल माने यांनी जी उत्कृष्ट चढाई केली त्या साहिल मानेच्या खेळासाठी दादा चिमण यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे.
नाही दिलं, नाही दिला. रमण याच्या पुढे.
आता सुरुवात.
तसेच साहिल माने याच्या याच्या उत्कृष्ट खेळासाठी नरेश बोरकर यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे. दरम्यान खेळाडूंवरती बक्षिसांचा वर्षाव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान सामना मध्यंतरासाठी थांबतोय. पाहूया गुणफलक. गावदेवी राईट कोचेस कॉर्नर वरती पाहतोय आपल्याला प्रीतम सर तवसाळकर पाहायला मिळत आहेत, ज्याने अनेक मैदानांवरती आपलं नाव कोरलंय. हे प्रीतम तवसाळकर आज आपल्याला या हाडेच्या क्रीडा नगरीवरती पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतो. दरम्यान साहिल माने ज्याने मध्यंतरापूर्वी उत्कृष्ट कामगिरी केली तोच साहिल माने चढाईसाठी सज्ज होतोय. पुन्हा एकदा एका यशस्वी गुणा यशस्वी गुणाची कमाई करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी वडवली संघाचा चढाईपटू समोर असलेला पाळंदे संघाचा सात कडूचा क्षेत्ररक्षक आपली खेळी सजवत होता आणि नक्कीच यावेळेला एका गुणाची यशस्वी कमाई केली जाते.
वडवली.
चढाईपट्टूला बाद करण्याच्या नादात स्वतःचा स्वतःला बॅकलाईनच्या बाहेर बसावं लागतंय. ऋतिक शिंदेला चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय आविष्कार साळवी. सात नंबरची जर्सी परिधान केलेला पाळंदे संघाचा चढाईपट्टू समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अतिशय शांत आणि संयमी खेळीचा पवित्रा आजमवत आपली खेळी सजवतोय. बजरची टिकटिक चालू होते. नक्कीच बजरकडे नजर जाते आविष्कारची आणि यावेळेला मात्र आविष्कारला रिकाम्या हाताने मागे फिरावं लागतंय.
अरे अरे अरे
नाही नाही, वाकवली नाही ती, वडवली तिकडचीच आहे. बोरली. हा.
दरम्यान पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय. बंटी आंबेकर आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. जर आपण चढाई केली तर श्रीकांत चिमण यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक.
अच्छा.
बंटी आंबेकर यांनी जर चढाई केली तर श्रीकांत चिमण यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे. दरम्यान पुन्हा एकदा वडवली संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. समोर असलेला सहा खेळाडूंचं अभेद्य क्षेत्ररक्षण आणि यावेळेला मात्र पुन्हा एकदा चढाईपटू बाद होतोय.
अरे
ऋतिक शिंदे मैदानामध्ये येतोय आणि चढाईचा भार वाहण्यासाठी सज्ज होतोय.
Third raid Palande third raid.
Palande संघाचा साहिल माने अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला श्री विठ्ठल पाळंदे संघाचा चढाईपटू साहिल माने समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणात आपली खेळी सजवतोय. थर्ड रेड आहे, do or die raid. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये याची जाणीव साहिलला आहे. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते. बोनस गुण मिळवण्याचा प्रयत्न आणि यावेळेला बघूया पंचांचा निर्णय काय असणार. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये याची जाणीव सुद्धा साहिलला नक्कीच असेल आणि यावेळेला मात्र साहिलला बाद व्हावं लागतंय.
<laughs>
लाल मातीमध्ये चालू असलेला खेळ आपल्याला या आळीच्या क्रीडा नगरीवरती पाहायला मिळतो. दरम्यान पुन्हा एकदा वडवली संघाचा चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू समोर असलेल्या सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये आपली खेळी यशस्वीरित्या पूर्ण करून आपल्या कोर्टमध्ये मागे फिरतोय. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय तो आविष्कार साळवी. क्रीडा रसिकांकडून टाळ्यांचा आवाज येतो यावेळेला आणि सात नंबरची जर्सी परिधान केलेला श्री विठ्ठल पाळंदे संघाचा आविष्कार साळवी चढाईचा भार मारण्यासाठी सज्ज होतोय. समोर असलेल्या सात खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये अतिशय शांत आणि संयमी आपल्याला आविष्कारच्या माध्यमातून पाहायला मिळते. आपल्या संघाकडे असलेली लीड शेवटच्या क्षणापर्यंत कशी टिकवता येईल याचा विचार नक्कीच आविष्कारने केला असेल. बझरकडे नजर जाते, बझरची टिकटिक चालू आहे, टिकटिक कानापर्यंत पोहोचली, बझरकडे नजर आणि आविष्कार मागे. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये वडवली संघाचा चढाईपटू सज्ज होतोय. सहा खेळाडूंच्या क्षेत्ररक्षणामध्ये बोनस गुण सुद्धा मिळू शकतो.
ना फटके खातोय हा, फटके खातोय आता.
जर चढाई यशस्वीरित्या खोल खोलवर केली गेली तर नक्कीच एका यशस्वी बोनस गुणाची सुद्धा आपल्याला चढाई इथे पाहता येईल. पुन्हा एकदा वडवली संघाची चढाईपटू बघूया यावेळेला काय कामगिरी बजावतोय. बदलची टिकटिक चालू झाली आणि दहा नंबरची जर्सी परिधान केला चढाईपटू मागे फिरला. प्रत्युत्तरासाठी सज्ज होतोय पुन्हा एकदा आविष्कार साळवी. सात नंबरची जर्सी परिधान केलेला श्री विठ्ठल पाळंदे संघाचा चढाईपटू चढाईचा भार वाहतोय. समोर असलेल्या सात खेळाडूंचा अभेद्य क्षेत्ररक्षणामध्ये अतिशय शांत आणि संयमी खेळीचा पवित्र ज्याच्याकडून आजमावला जातोय तोच आविष्कार यावेळेला काय आविष्कार करणार या आळेच्या क्रीडा नगरीवरती हे पाहणं सुद्धा क्रीडा रसिकांसाठी महत्वपूर्ण ठरतंय. दरम्यान पुन्हा एकदा बजरची टिकटिक चालू होते. बजरकडे नजर, आविष्कार मागे. प्रत्युत्तर
Third raid Wadavali third raid.
दहा नंबरची जर्सी परिधान केला चढाईपटू वडवली संघाच्या माध्यमातून चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. थर्ड रेड आहे, do or die raid. रिकाम्या हाताने मागे फिरून चालणार नाहीये. निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते, पण या वेळेला मात्र निदान रेषेवरती कोणताही निदान लागणार नाहीये ते वडवली संघाचं. समोर सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, साहिल माने आपल्याला बॅकलाईनच्या बाहेर दिसतोय. नक्कीच आविष्कार आणि अभिजय विलांकर यांच्या माध्यमातून पकड होणार का? नक्कीच एका गुणाची यशस्वी कमाई केली वडवली संघासाठी.
Third raid Palande third
गेले आविष्कार.
बॅक टू बॅक थर्ड रेडचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. तिसरा चढाईसाठी सज्ज होतोय सागर पारदुले.
आता ते डिरिंग करतील ते.
निदान रेषा यशस्वीरित्या पार केली जाते सागरच्या माध्यमातून आणि यावेळेला मात्र सागरचं सुद्धा निदान रेषेवरती निदान लागणार नाहीये याची जाणीव सुद्धा सागरला होती. नक्कीच बघूया खोलवर चढाई करणार का की एका यशस्वी चढाईचा मानकरी ठरतोय सागर.
अरे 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 आई शोभा, आला आला आला
बघूया पंचांचा निर्णय काय येतोय.
आले ना ते,
सागरची यशस्वी चढाई पाहायला मिळते. क्रीडा रसिकांच्या टाळ्या वाजतायत. खरोखर मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. चालू सामन्याचं गुणफलक वडवली संघ खेळतोय आठ गुणांवरती आणि श्री विठ्ठल पाळंदे संघ खेळतोय चोवीस गुणांवरती. आठ विरुद्ध चोवीस असा हा सामना पाहायला मिळतोय.
चोवीस ते आठ आहेत, बरोबर फरक आहे. सोळा बोलतो फरक आहे, आठ तीन चोवीस.
दरम्यान सागर पारदुले याच्यासाठी राणे वायरमन यांच्याकडून पन्नास रुपयांचं पारितोषिक जाहीर होत आहे. जी सागरने सुपर रेड केली त्या सुपर रेड साठी पन्नास रुपयांचं पारितोषिक. दरम्यान सामन्यामध्ये पुन्हा एकदा मोठं खिंडार आपल्याला पाहायला मिळतंय आणि हे आव्हान रचलं गेलंय ते पाळंदे संघाकडून.
अरे रे, बाहेर बाहेर बाहेर.
बाई बाय बाय.
यापुढे होणारा सामना सीमादेवी क्रीडा मंडळ सालदुरे ब विरुद्ध युवा पलटण मंडणगड. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा पुकार.
अरे हा काय केलं?
सीमादेवी क्रीडा मंडळ सालदुरे ब, युवा पलटण मंडणगड ब. चालू सामना संपताच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. दरम्यान पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळतोय.
अरे
चार नंबरची जर्सी परिधान केला वडवली संघाचा चढाई पट्टू यावेळेला मोठी कामगिरी करण्याच्या तयारीत असताना आपल्याला पाहायला मिळतो. एका गुणाची यशस्वी कमाई करून एका गुणावरती समाधान मानावं लागतं ते वडवली संघाच्या चढाई पट्टूला. प्रत्युत्तरासाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो आविष्कार साळवे.
आयडी चांगली आहे.
दरम्यान बंटी आंबेकर यांच्यासाठी चढाई केली तर श्रीकांत चिमण यांच्याकडून शंभर रुपयांचं पारितोषिक जाहीर झालेलं आहे. या पुढची चढाई आविष्कार नंतर जर आपल्याला बंटी आंबेकरची पाहायला मिळाली तर शंभर रुपयांचे पारितोषिक बंटी आंबेकर यांच्यासाठी. दरम्यान बघूया या पुढची चढाई कोण करतोय.
चढाईचा भार वाहताना आपल्याला पाहायला मिळतोय साहिल माने. अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला साहिल माने पाळंदे संघाच्या माध्यमातून आपल्या चढाईचा भार वाहतोय. संघाची धुरा आपल्या हातामध्ये घेतोय. समोर असलेले दोन खेळाडूंचं क्षेत्ररक्षण साहिलच्या माध्यमातून आपल्याला यावेळेला चढाईचा भार असताना साहिल यशस्वी टॅकल कदाचित आपल्याला पाहायला मिळतोय. दोन गुणांची कमाई केली जाते ती वडवली संघाच्या क्षेत्ररक्षकांकडून. सामना संपायला शेवटचं एक मिनिट असल्याचा पंचांनी इशारा केलाय. या एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त आपल्याला दोन ते तीन चढाया कदाचित पाहायला मिळतील आणि या तीन चढायांमध्ये दोन ते तीन चढायांमध्ये सामन्यामध्ये फारसा मोठा बदल होण्याची शक्यता फारच कमी आहे आणि नक्कीच विजयाचं पारडं यावेळेला आपल्याला झुकलेलं पाहायला मिळतंय ते पुन्हा एकदा पाळंदे संघाच्या बाजूने. यावेळेला चढाईसाठी सज्ज झालेला आविष्कार साळवी अतिशय शांत आणि संयमी खेळी खेळतोय.
हा, आता काय एक मिनिट बाकी आहे ते काय झालं, अर्धा मिनिट राहिला, संपला.